बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण सतरावे. पुरीला शहाणपण येऊन चार वर्ष झाली, कुठेवर डोळे झाकून बसणार हायसा? सुमाच्या डोक्याला मुंडावळ्या बांधल्या पाहिजेत. शेजारच्या आयबाया नावं ठेवत्यात. पोरगी परक्याचं धन असतं या, घरात ठेवून चालत नसतं या. एखाद्या दिवशी तिचा पाय वाकडा पडला म्हणजे कुठं बघत बसावं? तिचं मन कावरं बावरं व्हायचं वय हाय. सकून तुकाच्या मागं भुनभुन लावली. हे बघा धनी, आपण गरिबीत राहू पण आबरू न जगू. औंदा वैशाखात सुमीचा हात पिवळं करायचं बघा. भाव भावकी गावकी दोन्ही बाजूनं ढोल बडवायला तयार असत्यात. सुमीला सिनपैकी जोडा बघा. पोटापुरता असलं म्हणजे बास झालं. अगं आपण कुठे जहागीरदार हाय श्रीमंताच्या घरी लेक द्यायला? नाका डोळ्यानं तरतरीत असला, हाडापिरानं मजबूत असलेला, कष्ट करून दोन वक्ताला पोटाला पोटभर खायला घालणारा असला म्हणजे बास झालं. पै पाहुण्याला हटकल्याशिवाय कसं जमायचं? पोरीच्या बापाला चार घरी हेलपाट मारून आपलं जोडं झिजवलं पाहिजे. जन्मदाते बायबाप म्हणून आपलं ते कर्तव्यच आहे की, तुका म्हणत होता. आपली सुमा चार चौघी सारखीच रंगारूपानं आहे. ती काय रंभा अप्सरा आहे काय? कुणी पण एखादा राजबिंडा तरुण येईल आणि तिला मागणी घालेल म्हणून वाट बघायला? खेडेगावात पोरगी म्हणजे आईबापाच्या डोक्याला भार असतो या. तुम्ही माझं ऐका, सुमाच्या सोयरिकीचं बघा. सकाळ संध्याकाळ सकू तुकाला लकडा लावायची. तुकाला समजत होतं पण उमजत नव्हतं. ग्रामीण भागात लग्नात मानपान सन्मान हुंडा देणं घेणं करायचं जोरात चालू आहे. मुलीची बाजू म्हणजे पडती बाजू. वधू पित्यानं खाली मान घालून ऐकायचं, आपल्या लेकीचं नाणं कडेला जावं म्हणून. तिच्या संसारात उन्हं दुनं राहू नये यासाठी ऐपत नसली तरी खटाटोप करून डाम डौलात लग्न करून द्यायचं. प्रसंगी कर्जाच्या जोखडात पोरीच्या आईबापानं मान अडकवायची. पोरा पोरीला अल्पवयात संसार गाड्याला झुपायचं. वर बापानं वरमान एवढ्या तेवढ्यावरून लग्नप्रसंगी हमरी तुमरीवर यायचं. आपलंच घोडं दामटवायचं. पोरीच्या बापाचं दिवाळ काढायचं आणि त्यातच स्वतःला धन्य मानायचं.
शिक्षणानं, नव्या विचारानं जुनाट रूढी परंपरा बदलल्या पाहिजेत. मुलगा काय आणि मुलगी काय दोन्ही समान मानलं पाहिजेत. वास्तव स्वीकारलं पाहिजे. पण हल्ली शिकलेली पोरं त्याच्या आईबाप पोरांच्या शिक्षणाचा नोकरीचा बडेजाव मिरवत असत्यात. लग्नाच्या वक्ताला झाडाच्या शेंड्यावर चढून बसत्यात. नवरदेवाला नाकातला नीट शेंबूड काढायला येत नसला तरी वरातीला घोडाच पाहिजे म्हणून अडून बसत्यात. पोकळ डामडौल करत बसत्यात. नको त्या बाबीवर पाहिजे तेवढा खर्च करत्यात. पुन्हा चार दोन वर्ष लग्नाच्या खर्चानं कर्जानं डब घाईला येत्यात. हे जळजळीत वास्तव आहे. सरकार हुंडाविरोधी कायदा करून दमलं. समाज सुधारकांनी आजपर्यंत घसा फोडून सांगितलं, पण सामाजिक रूढीच्या गर्तेत अडकलेला समाज सुसंस्काराचं, आचाराचं, विचारांचं बंधन कोणाला नको आहे? ध्येयानं प्रेरित होऊन नव्या वाटेवरून वाटचाल करण्याच्या उमेदीचा नवशिक्षितांमध्ये अभाव आहे. तोंडानं एकविसाव्या शतकाचं गुणगान गायचं आणि कृतीनं कृतीनं विचारणं अठराव्या शतकातलं तुंतुनं वाजवत बसायचं. हल्ली कशाचं काय खरं राहिलं नाही. सुमाच्या लग्नाचा बार उडवायचा म्हणजे जग रूढीनं चालावं लागणार. हुंडा गोंडा, देणं घेणं, मानपान सन्मान करता करता दुमतं व्हावं लागेल याची जाणीव तुकादादाला होती. वर्षानुवर्ष हलाखीचे दिवस येत चाललेत. कर्जाचा डोंगर वाढतच चालला आहे. त्यात पुरीच्या लग्नाचा खर्च करायचा म्हणजे एकर दोन एकर रान विकायची पाळी येईल. पण पुरीच्या लग्नाची जबाबदारी खांद्यावर घेतली पाहिजे. वय, नाहीतर लोक काय म्हणतील? याच विचारानं आजपर्यंत बहुतेक लोकांनी पोरपोरीच्या लग्नात अव्वाच्या सव्वा खर्च करून खोट्या प्रतिष्ठेपायी आपली संपत्ती उधळायची आणि पुन्हा कर्ज झालं म्हणून हळहळत बसायचं. आपण काय नाबर आहे काय? चार दोन एकर विकू पण चार चौघात दिमाकात पोरापोरीचं लग्न करू म्हणणारे जास्त आहेत. लग्न काय पुन्हा पुन्हा होत नसते या, हौसमौज एकदाच होत असते या. सगळं लग्नकार्य झोकात झालं पाहिजे म्हणून डोक्यात हवा भरणारे जास्त झाल्यात. हुंडा देणं घेणं गुन्हा आहे. लग्न लग्नच असतं, त्यासाठी वारेमाप खर्च करण्याची गरज नसते. रस्त्यात नाल भेटला म्हणून त्यासाठी घोडा खरेदी करण्याची गरज नाही. हे समजून पुढाकार घेऊन कोणी सांगत नाही.
खर्चानं घर कसं बरबाद होईल, वधूपिता पुन्हा कसं निस्तारेल याचा जरासुद्धा विचार न करता दुसऱ्याच्या घरावर इस्तू ठेवून शेकत बसणारे गावगन्ना जास्त झालेत. आपण ह्यात फसायचं नाही. आपल्या लेकीचं भलं कसं करायचं त्याची मला काळजी आहे. सकू, तुझी काळजी मला कळतीया. तू जगराहाटीकडे लक्ष देऊ नकोस. तिळा तांदळाच्या गोष्टी देवाघरीच ठरलेल्या असत्यात. आपण माणसं निमित्त मात्र असतोय. बाशिंगबळ उठून बसलं की सुमाचं लग्न महिन्या पंधरा दिवसात होऊन जाईल. कशाला रिकामी काळजी करत बसतीयास? तुका दादा सखूला समजावून सांगायचा. तिचं आईचं काळीज लेकीच्या लग्नाच्या चिंतेनं सखूला ग्रासलं होतं. झाडाच्या खोडाला कीड लागल्यावर झाड वाळायला लागतं तसा तुकादादा वाळत वाळत चालला होता. अंगावर मांस राहिलं नव्हतं. कातडं पार हाडाला चिकाटलं होतं. गालपाडं बसली होती. दुष्काळानं पोट पाठी गेल्या जनावरागत तुकादादाची अवस्था झाली होती. कष्टाला बरकत येत नव्हती. जपलेला ऊस शॉर्ट सर्किटनं जळाला. जळक्या ऊसाचं वजन तीस टन भरलं. ऊसाच्या बिलावर सावकाराचं कर्ज भागवायचं योजलं होतं. व्याजानंच पोट फुगलं होतं. कसं तरी करून सावकाराचं किमान व्याज तरी भागवली पाहिजे. हळूहळू कर्जाचा भार कमी केला पाहिजे. गाव गन्ना चार दोन सावकार अडल्या नडल्यांना वरबाडत बसल्यात. ना इलाजानं माणसांना आपली मान सावकारी पाशात अडकवावी लागती या. त्यानं वाक म्हणलं की वाकावं लागतं या. तसं वाकायला कुणाला हौस आहे काय? सरकारी बँका नियमावर बोट ठेवून वागतात. कागदपत्र गोळा करायला लावत्यात. इतर बँका, पतसंस्था, सहकार सोसायटीचा ना हरकत दाखला घेऊन या म्हणत शेतकऱ्यांच्या तोंडाला फेस आणत्यात. शेतकऱ्यांना गॅरंटेड कर्ज मंजूर करतील याची खात्री नसती. सहकारी बँकात गेलं की कुठल्या गटाचा कुठल्या तटाचा म्हणत नाकी नऊ आणत्यात. बँकेच्या डायरेक्टरला, चेअरमनला लोणी लावावं लागतंय. मग मग शेतात नसल्या पिकावर देखील कर्ज देतील. सहकारातल्या पुढाऱ्यांनी सहकारी बँका, पतसंस्था, सोसायटीत आपलं सगळं सोयरं बगलबच्चे बसवून सहकारातील मालमत्ता स्वतःकरता राबवणारे पुढारी, सहकाराच्या जोरावर राजकारणात बस्तान बसून सत्तेच्या खुर्चीत वर्षानुवर्षे बसून सहकाराच्या माध्यमातून स्वाहाकार करणारे, मलई खाणारे मतलबी पुढारी, त्यांच्या मर्जीशिवाय संमतीशिवाय सहकारी सोसायटी, पतसंस्था, बँकेतील पान हलत नाही.
सहकारातून लोककल्याणाची समृद्धीची संकल्पना स्वर्गीय नेत्यांनी मांडली, परंतु गावोगावच्या पुढाऱ्यांना सहकार म्हणजे मनसोक्त चरायचं कुरण वाटत आहे. सामान्य शेतकऱ्यांची कुणी डाळ शिजू देत नाही. त्यामुळं सावकार कसा का असेना एक कोरा स्टॅम्प पेपर घेऊन माणसाच्या गरजेला उपयोगी पडत्यात. वेळी अवेळी, रात्री अपरात्री, केव्हा जाईल तेव्हा सरकारी सुट्टी आहे असं न म्हणता कुणाचा आजारपण असो, दवाखाना असो, पोरापोरीचं लगीन असो, आयत्यावेळी उद्भवणाऱ्या खर्चाला तोंड देण्यासाठी सावकारच उपयोगाला येतोय. आणि सगळेच सावकार काय वाईट नसत्यात, परंतु दिलेल्या कर्जाच्या वसुलीसाठी अदवा तदवा बोलणं, कर्जदाराला जेरीला आणणं, धाक दपटशा दाखवून पठाणी वसुली करण्यात मशहूर असतात. पिढीजात धंद्यात तरबेज असतात. पण खेड्यापाड्यात पत असो अथवा नसो, काळाचं वेळेचं बंधन न पाळता, नियमांच्या जंजाळात न अडकवता व्याजाच्या आशेनं दाम दुप्पट कमावण्याच्या हेतूनं सावकारकीचा धंदा तेजीत चालू आहे. काही सावकार सावकारकीचा सरकारी परवाना घेऊन सावकारी करत आहेत, त्यांना कायद्याचं संरक्षण आहे. पण बरेच सावकार पैशाच्या गुंडापुंडाच्या जोरावर दहशतीनं सावकारकी करीत आहेत. कर्ज देताना गोड गोड बोलत्यात, गळ्याला मासा लागला की ओढत्यात, गाठीला गाठ मारून पैसा साठवत्यात, आपली माया वाढवत्यात. त्याकरता कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या नरड्यावर पाय देत्यात, माणुसकीलाच तिलांजी देत्यात. देणं घेणं वेळेवर झालं तर गोंजारत्यात. कायद्याचं संरक्षण त्यांचेच गुलाम बनत्यात. त्यांनी टाकल्या तुकड्यावर गोंडा घोळत बसत्यात. अडला नारायण धरी गाढवाचं पाय म्हणत अडल्या नडल्या प्रसंगाला सामान्य गरजू गरीब माणसाला सावकाराचेच पाय धरावे लागतात. विहिरीचं अनुदान मिळवण्याकरता अधिकाऱ्यांची मर्जी सांभाळण्यासाठी रंगा सावकाराकडून पन्नास हजाराचं कर्ज घेतलं होतं. दोन वर्षे होऊनही गेली, पण परिस्थितीने गांजल्या तुकाला सावकाराचं कर्ज फेडता आलं नव्हतं. सेक्रेटरी रंगा सावकाराला तुकाविरुद्ध फितवीत होता, सावकाराला भडकवीत होता. सावकार, तुका तुम्हाला थुका लावणार, तुमचं कर्ज बुडवणार असं वारंवार म्हणून रंगा सावकारानं तुकाच्या मागं वसुलीचा भुंगा लावावा असं सेक्रेटरी कारस्थान करीत होता. दोन वर्षात परतफेड केली नाही, नुसते वायदे सांगत बसतोय, कर्ज परत करायचं नावच नाही.
आता त्याला सहानुभूती दाखवणं योग्य नव्हे. त्याचा ऊस जळू दे नाहीतर पेटू दे, सक्तीनं कर्ज वसुलीचा तगादा लावा. एकर दोन एकर रान विक, पण माझं कर्ज भागव असं म्हणा. सावकार, तुम्ही गप बसला तर तुका चुना लावल्याशिवाय राहणार नाही. सेक्रेटरी तुकाच्या जमिनीवर डोळा ठेवून आडपडद्यानं सुरुंग लावित होता. रंगा सावकाराचं कान भरीत होता. सावकार तुकाला चार चौघात अवमानकारक बोलत होता. आठवड्याच्या आत व्याजासह पैसे भर, नाहीतर तुझ्या शेतात नांगर घालून उभ्या पिकाची नासाडी करीन. घेतलेलं कर्ज परत करता येत नाही तर कर्ज घ्यायचं कशाला? तुक्या, तू लाजकाजचा असतास तर एकर दोन एकर रान विकलं असतंस आणि माझं कर्ज भागवलं असतंस. घेताना लोणी लावत आला होतास, आता द्यायचं म्हटलं की तोंड काळवणतो या. माणूस लेकराच्या हातावर रुपया ठेवत नाही. तुला तर एक रकमी पन्नास हजार रुपये दिलं, त्याचं व्याज नाही, व्याजाचं व्याज नाही. माझं कर्ज तुझा स्वर्गातला बाप खाली उतरून देणार आहे काही? रंगा सावकार तनतनत होता. रंगाशेठ, उसाचं बिल हातात पडलं की तुमचं व्याज भागवतो. तुमचं देणं द्यायचं आहे, तसं तुमचं आमच्यावर उपकारच आहेत. तंगीमुळं दोन वर्षे फेडता आलं नाहीत. मी काय जाणून बुजून लांबवलं नाही. सोसायटीनं गेल्या वर्षी बिलाला खोडा घातला. कारण नसताना विनाकारण सेक्रेटरींना आडपाया घातलाय. न्यायालयात केस घातली या. सेक्रेटरीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. बघूया कवा न्यायनिवाडा होतोय ते. आपल्याकडं म्हणतात की बापानं केस दाखल करायची, पोरानं वकिलाचं धडबल करत कोर्टात हेलपाट मारायचं आणि नातवानं केसचा निकाल मिळवायचा. सगळं कासवाच्या गतीनं चालतंय. तोपर्यंत सेक्रेटरी कुरगुड्या करून गावाला जिरला आणलं. शेतकऱ्याच्या मुळावर घाव घालतोय, डावपेच आखून दुसऱ्याला धुळीला मिळवतोय, चेअरमनाच्या बगलेला राहून आपल्या इस्टेटीचा पसारा वाढवतोय, चेअरमनला हरभऱ्याच्या झाडावर चढवतोय, शेतकऱ्याला घायला आणतोय. तुका लांबड लावून सांगत होता. तुका, माझं पैसे कधी देणार आहेस ते सांग. भलतीच लांबड लांबवत बसलाय तू. तू तुझी जमीन विक, मला काय त्याचं सुखदुःख नाही. चार दिवसात पैसे दे, नसेल तर जमिनीतून बाजूला हो.
वय बऱ्या बोलानं गुन्ह्या गोविंदानं सांगतोय, वाकड्यात शिरलास तर गाठ माझ्याशी आहे. रंगा सावकार तुकाला गुरकावत होता. तसं नाही सावकार, मी तुमची पै ना पै देणारच आहे, पण अशा परिस्थितीत लगेच देणं मला जमणार नाही. उगीच कशाला खोटं बोलू. उसाच्या बिलावर जेवढं व्याज भागवता येईल तेवढं भागवतो. सावकार, तुम्ही कष्टी होऊ नका. मला परिस्थितीनं नाडलंय, निसर्गानं पिडलंय, म्हणून तुमचं देणं लांबल्याची मला जाणीव आहे. मोठं बोलून खोटं कशाला सांगू. चार चौघात पत चालत नाही, इतर उत्पन्नाची आवाक नाही. गहू मका काढल्यावर मेळ बसेल. गव्हाचं मकाचं ऊसाचं चार पैसे एकत्र करून तुमचं व्याज भागवतो. तुका विनवत होता. तुला पैसे द्यायला जमलं नाही तर काय करायचं? पदरचं देऊन तुझ्या मागं टल्ल खात फिरायचं काय? आठवड्याच्या आत पैसे दिले नाहीत तर मग मात्र तुझी खैर नाही. तुझ्या बायका पोरांना रस्त्यावर उघड्यावर आणीन. रंगा सावकार तुकाला अर्वाच्य भाषेत बोलत होता. तुकादादा खाली मान घालून ऐकत होता. तुकादादा परिस्थितीनं मजबूर झाला होता. सत्तेपुढं संपत्तीपुढं शहाणपण चालत नाही म्हणून तुकादादा गप्प बसून होता. तुका लाचार होऊन सावकारला पुन्हा पुन्हा हात जोडत होता, गयावया करीत होता. सावकार एकीवर येऊन आई बाईलवरनं शिव्या देत होता. बिन पैशाचा तमाशा बघायला गाव गोळा झाला होता. राजाचा संताप अनावर झाला होता. सकू डोळं गाळीत होती. सुमा घरातून ऐकत होती. सेक्रेटरीला मनातून गुदगुल्या होत होत्या. सावकाराचं जिवारी लागणारं बोलणं ते ऐकून तुकाच्या काळजाला भुकं पडल्यागत झालं होतं. मन उदास झालं होतं. सोपाना पुढं झाला आणि सावकारला हात जोडून म्हणाला, रंगाशेठ, लय वावगं बोलू नका. वाईट वंगाळ बोलून पैसा येणार आहे काय? देण्या घेण्याचा व्यवहार आहे, थोडं मागं पुढं होणार. शेवटच्या टोकावर येऊन जमतंय काय? हं? थोडी कळ सोसा. तुका गहू मका काढून विकल आणि तुमचं पैसं देईल. तो तुमचं पैसं बुडवणार नाही, आम्हाला खात्री आहे. पण आता हुज्जतवाद घालून पान उतारा करू नका. तवा कुठं रंगा सावकार वरमला आणि म्हणाला, गहू मका झाल्यावर भागवायचं, पुन्हा कारण सांगत बसायचं नाही, सांगून ठेवतोय. कर्ज घेताना गोड वाटतंय, मग देताना काय न्याट लागतंय. सावकार बडबडत निघून गेला. रंगा सावकारानं केलेल्या अपमानाचा शल्य तुकादादाच्या डोक्यातनं जात नव्हतं. झाला तेवढा इज्जतीचा तमाशा बास झाला, यातून सुटका नाही का? सुटका करायची, कायमचं सुटायचं. जिवारी बोलणं ऐकून घेणं, मान अपमान पचवणं, परिस्थितीशी झगडत राहणं, रात्रंदिवस कष्ट करून ही निसर्गाच्या अवकृपेनं बाजारपेठेत चालल्या मातीमोल दरानं शेतकरी मातीमोल होत आहे, उद्ध्वस्त होत आहे. जगण्यात आनंद उरला नाही, सुखाचा शोध घेऊन सुख सापडत नाही, भविष्यात भलं होण्याचा मार्गच दिसत नाही. तुकाचं डोकं भनभनलं होतं. सगळ्या संकटातून, सावकारी पाशातून, हातबलतेतून मुक्त होण्याचा एकच मार्ग म्हणजे आपल्या आयुष्याचा शेवट. आपल्या आयुष्याचा शेवट आपल्याच हातानं करायचा. आत्महत्या करायची, सगळे पाश तोडून टाकायचे. कर्जाला, सावकाराच्या जाचाला, निसर्गाच्या अवकृपेला कंटाळून वैतागून आपली जीवनयात्रा संपवायची. असं तुकादादाच्या मनात द्वंद्व चाललं होतं. तेवढ्यात पांडा तिथं आला व तुकाला म्हणाला, तुका, तंबाखूची चिमूट दे बघू. तंबाखूची तलप लई वाईट गड्या. अवताला झुपलेली बैल तशीच उभी करून आलोय. तंबाखूशिवाय तरतरी येत नाही. कामाधामातनं तंबाखूच्या निमित्तानं आपल्याला पण आणि बैलांना पण विसावा मिळतोय. हे खरं आहे का नाही? पांडा बोलत होता. पण तुका काही न बोलता पांडाला तंबाखू देत होता. तुका उदासलेला बघून पांडा म्हणाला, तुका दादा का अंदागलाय का? बरं नाही काही? तसं काय नाही, पण माझं कशातच मन लागत नाही. तुका म्हणाला, बरं का? अशा टायमाला चार माणसात जाऊन बसायचं, त्यांच्यात मिसळायचं. माणसात वावरलं की आपलं सुखदुःख विसरी पडतंय. माणसानं एकलकोंड झालं की मनात नको ते काहूर माजत्यात. कुठल्याच गोष्टीचा कधी लय विचार करायचा नाही. लय विचार केला म्हणजे माणसाला याड लागायची पाळी येते या. चिमणी कावळं उद्याचं कसं म्हणून विचार करीत बसत्यात काही. उगच टकुऱ्यात कुठलंच खूळ घेऊन बसायचं नाही.
तुका दादा, चल चल माझ्याबरोबर, माझ्या अवताचा ऐटान तुटलंय. यटनाला चिलबिल घालणारा माणूस तुझ्याशिवाय दुसरा कोण आहे काय? कशाचा तरी दुचका तुकादादाला लागला हे पांडानं ओळखलं होतं. तुकाला त्या विचारातून बाहेर काढण्याकरता बळबळ तुकाला त्याच्या शेतात घेऊन गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.